नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महागाई भत्त्यामध्ये बारा टक्क्यांनी वाढ, तुमचा पगार किती होणार बघूया सविस्तर व्हिडिओ. केंद्र सरकारने महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याची घोषणा केली आहे. केंद्रीय कर्मचारी आणि स्वायत्त संस्था म्हणजे सार्वजनिक उपक्रम विभाग ह्या कर्मचाऱ्यांना हा महागाई भत्ता लागू होणार आहे. ज्यांना पाचव्या वेतन आयोगामध्ये आणि सहाव्या वेतन आयोगानुसार पगार मिळतो त्यांच्याच महागाई भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. या संदर्भात सार्वजनिक उपक्रम विभागाने एक निवेदन सुद्धा जारी केलेले आहे. सहाव्या वेतन आयोगानुसार पगारदार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये सध्याच्या दोनशे एकोणचाळीस टक्क्यांवरून दोनशे शेहेचाळीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्त्यामध्ये सात टक्क्यांनी वाढ करण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार हा त्रेचाळीस हजार रुपये आहे तर त्यात दोनशे एकोणचाळीस टक्के महागाई भत्ता वाढ होऊन एक लाख दोन हजार सातशे सत्तर रुपये मिळ मिळतील अशा प्रकारे. तर आता त्यात सात टक्क्यांनी वाढ झाली आहे, त्यामुळे हा पगार जो आहे तो एक लाख पाच हजार सातशे ऐंशी रुपये होईल. म्हणजेच तुमच्या पगारामध्ये दरमहा थेट तीन हजार रुपयांची वाढ होणार आहे. आता बघू आपण की पाचव्या वेतन आयोगांतर्गत महा महागाई भत्ता जो आहे त्याचे दर. पाचव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता जो आहे तो सध्याच्या चारशे तेहतीस टक्क्यांवरून चारशे पंचावन्न टक्के करण्यात आलेला आहे. म्हणजेच महागाई भत्त्यामध्ये थेट बारा टक्क्यांची वाढ करण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगांतर्गत केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत पन्नास टक्क्यांवरून त्रेपन्न टक्के झाली आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू झाली आहे. आता बघू की महागाई भत्त्याचा लाभ कोणाला मिळणार. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता दिला जातो. निमशहरी ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने हे ठरवले जाते. केंद्र सरकार दरवर्षी दोनदा महागाई भत्त्यामध्ये बदल केला जातो. यामुळे पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगांतर्गत पगार मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे ही बातमी होती. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. महागाई भत्त्यामध्ये थेट बारा टक्क्यांनी वाढ होणार आहे. आपण बघितलं की कोणाचा पगार किती होणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.